आई, झालाच नाही का स्वयंपाक अजून? किती वेळची वाट पाहून राहिलो मी. आता आणशीन ताट वाढून, मग आणशीन ताट वाढून. बबली, तू कुठे चालली? तू तर तशी लस मिनिस्टर बनली. नवऱ्याला कधी ताट वाढून देत नाही, कधी पाण्याला विचारत नाही.
बंटी, मी आता वांगे कापूनच राहिली ना. काय जादू आहे का माझ्या हातांदी? जेव्हा होते दोन हाताने तेव्हा करूनच राहिली मी. तुला सांगितलं ना, जाय बाहेर नाश्ता करून ये म्हणून. आई, नाश्ता करायला आई खिशात पैसे पाहिजेत, तसा नाश्ता भेटते काय? तर नाश्त्यावाले काय म्हणतील, कब्बशा घासा.
बबली, लक्षात ठेव, तू जास्त माज नको येऊ देऊ. मग आईच्यानं चुबाव मी, नाही तू म्हणशील मी घरातली लीडर बनतो, ते जमणार नाही बबली.
बंटी, काय झालं रे तुमचं? कालपासून किचकिच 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 करून राहिले तुम्ही. कोण भांडणं करून राहिले रे तुम्ही?
आण मला ताट वाढून लवकर.
बबली, तू हसून राहिली आणि तो रागांदी आहे. कोण अशी करतो? घरांदी कटकट कटकट असणं चांगलं नाही बबली. आई, तुमच्या पोराला कमाई करणं शिकवा ना जरा. आलू पोंगे इकतो, हे इकतो, ते इकतो, शिक्षण पुरं करायला लावा, नाही तर पुरं नशीन केलं तर, नाही तर डिग्रीवर तर कोणी जॉब देते आई. जा विचारपूस करा पोराले जरासं, कमाई काय चालू आहे म्हणा. बबली, लोक तमाशे पाहतात घरात भांडणं झाले की. तसं करू नये बबली, एवढी समजदार पोरगी आहेस तू. आई, मी पवनली ना लग्न झालं तेव्हापासून मी शब्दही बोलून नाही राहिली. माझ्या कमाईवर खाऊन राहिले ना. म्हणतो काय मी कधी? ट्युशन घेतो, ड्युटी करतो, मग या मोठा माणूस समजत नाही काय? घरी बसला खाते माणूस. नाही आई, आता ऐकणार नाही आहो मी. म्हणून ते रिंकू राहिली नाही आई. बबली, बबली, तुमच्या पोराला सांगा तुम्ही, बबली बबली नका करू. याले समजत नाही. कमाईपासून तर खळगुची करत नाही आणि ठसनपासून तर बारा गाडी करते. सुषमा कुठे गेली आहे सुषमा? अ सुषमा, हा हा, सविता, सविता, तू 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 कधी आली? सुषमा, किचाकिची चलाई वाटते घरांची काही. तसं असते सुषमा, ते नवीन गोष्ट नाही आहे. सून घरांनी आली की ते होणारच आहे. सविता, मग बोलतो त्या संग मी, थांब आता. बाय, एवढं काय झालं बाई?
सहाले कधी बी पाहिजे त्या घरांनी कटकट कटकट, चैन माणसाला खाऊ बी देत नाहीत. कमाई कमाई कमाई. बायको लेकाची स्वतः कमाई करते ना, तरी तिचं पोट नाही भरत. मला म्हणते त्या कमाई केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
बंटी, ऐकू आलं का तुले? थांब बंटी.
आई, तू मा मागा मागा येऊ नको आता. मला माहित आहे तू मा बायकोच्या ऐकूनच आहेस. आई, कान नको धरू. तूच मला बोलायला निघाली अजून. तिले बोलत नाही काही दोन शब्द बी.
ती कमाई करते ना, घरचं करते, दारचं करते, एवढं मोठं घर सांभाळून राहिली ना ते लग्न झालं ते तेव्हापासून. अक्कल नाही का तुले बंटी? कोणी बरं नाही म्हणत ना तुले, तरी चलून राहिली ते. जा ना एखाद्या कपड्या दुकानात लाग ना, तुला सांगून राहिले ना रे, दुकानात लाग, दुकानात लाग. मोठा आलू पोंगे विकून राहिला. चल होय लवकर, ते झाबरूच्या घरी द्या, नाही तर मी सांगतो त्याले, याले कपड्याच्या दुकानात लावून दे म्हणून.
आई, कानसो कानसोड पहिले कानसोड.
पाय ना, ते बाई असून कमाई करते ना, तू माणूस असून पाय, तिच्या समोर तुले मला असं बोलता नाही येत. तिले पा लागते मले, तुले पा लागते मले.
लक्षात ठेव आई, तुम्ही सासू सुना जर माझ्या मागा लागसाल ना, मी जीवाचं काही करून टाकेन.
बंटी, सुषमा, ओ सुषमा, सुषमा, काही एवढं शर्मिंदगी वाटू नको देऊ सुषमा. सगळेच्याच घरोघरी आहेत. जाऊ दे ना, मला दिसला बंटी राग रागा जाताना. हाव ना शांताबाई, कायच करू अवल्याचं, काय करायले, ऐकत आहे शांताबाई. जाऊ दे सुषमा, जास्त लोड नको घेत जाऊ. नवीन नवीन बिमाऱ्या निघून राहिल्या बरं. कधी माणूस खलास होईल काही सांगता येत नाही सुषमा. सुनीले समजत जाय, पोराले बी समजत जाय. जाऊ दे, माझ्या घरी कार्यक्रम आहे रिंकूच्या बाळाले पाळण्यात घालायसाठी, ये जा मग उद्या. हा शांताबाई, येईन येईन, माझ्या सुनीले बी घेऊन येईन शांताबाई. ठीक आहे मग, मी आता आमंत्रण द्यायला चालली. सांग, मायले अशी धमकी देते, मायले गमीन काय? पोरगा घरी ये लगू, कुठे गेला आणि कुठे नाही. चल मी बबलीला सांगतो असा असा म्हणे म्हणून. बबली, अ बबली, आई, आई कुठे गेल्या होत्या तुम्ही? मी तुम्हाला घरात सगळ्या घरात पाहून राहिली आई. बबली बंटीच्या मांगा मांगा गेली होती. बबली मी काही गरज आहे का आई तुम्हाला त्याच्या मांगा मांगा जायची? तुम्हाला इकडे मानधन देतात काय ते? बबली मला काय म्हणे तर सांगू तुले, मला म्हणे तुम्ही सासू सुना मागा लागतात, मी जीवाचं काही करून टाकेन. बबली बबली. आई, अशा गोष्टी सांगू नका आई तुम्ही मला, तुम्हीच बळी पडता अशा गोष्टीले, अशा माणसाच्या. माहित आहे ना माणूस रिकामचोट आहे म्हणून धमकी देतात ना ते आपल्याला. आणि तुम्ही लक्षात ठेवा आई, जो मरणारा माणूस असते की नाही तो कधीच सांगत नसते, आणि जो सांगते तो कधीच करत नसते, फक्त धमकावते दुसऱ्याले. तुम्ही आई अजिबात टेन्शन घेऊ नका, मी आव ना. हा बबली, तू आज बबली. आता हे लढणं पडणं बंद करा. कापा ते वांगे, मी भाजी करतो. मला ड्युटीवर जावं लागते, तिकडून आलं की ट्युशन घ्यावं लागते. कापा ते सगळं सगळं, लसण समारे घ्या काढून, आलीच मी. नाही माय सून म्हणे तेच करावं लागते मले, मै सून लई चांगली आहे.
या बंट्यानं तर पहिलपासून मायचा बापाचा दम घेतला, तरी त्याच्या जीवाला चैन नाही भेटली अजून.
सविता, गुड्डी कुठे गेले वा? अ सविता.
अरे शांता काकू, माझी सासू काय तुम्हाला कधी तरी घरी सापडते काय? माझ्या सासूला तर ड्युट्या गेला.
बरं जाऊ दे गुड्डी, सांगतो त्या सासूले शांता काकू बोलवायला आलती म्हणून. उद्या रिंकूच्या पोराले पाळण्यात घालणार आहे, येता मग दोघी सासू सुना.
शांता काकू, ते आली माझी सासू.
कुठे गेली मग सविता? आवाज देऊन आली किती वेळची?
सुषमाच्या घरी गेलती बाई. सुषमाच्या घरी भांडणं सुरू होती वाटते बाई, पोराचे माईचे सून अशी अजून. तुला माहितच आहे शांताबाई, दुसऱ्याची पोरगी घरात आली की सगळं सत्यानाश करून टाकते म्हणून. माया घरासारखा. पाहून घे, पाहून घे शांता काकू, माया सासूची गरमी जाते काय पाहून घे.
जाते ना माय गुड्डी, तू लोड नको घेऊ ना, जाय करते काम जाय.
दुसऱ्याची पोरगी आणि हे काही आली नाही का दुसऱ्याच्या घरी?
सविता, असं सुनवारीला बोलू नये सविता कधी. तुला किती वेळा सांगतो मी, तू बी दुसऱ्याची लेकबाई असणार, कोणाच्या घरी आली तू, तिने म्हणून राहिली तू तर आपल्या पण पाहिलं पाहिजे सविता दुसऱ्याचं. कोण अशी बोलत राहतो तू घालून पाडून घालून पाडून, आणि म्हणतो की मी काही बोलत नाही, बोलत नाही शांताबाई.
जाऊ दे शांताबाई, झाली काय तयारी मग सगळी? ते तर सांगितलंच नाही, ते फक्त पालक घालायला सांगितलं. जेवणाचा कार्यक्रम आहे की फराळाचा कार्यक्रम आहे, महत्वाचं बोलूनच गेली शांताबाई.
ये जो ना माय, जेवणाचा कार्यक्रम ठेवला, मोजके लोक ठेवले आणि जेवणाचा कार्यक्रम ठेवला. आता मला समजली तू. चल शकुनाबाईच्या घरी जावं लागते मला, नाही तर तुला माहित आहे माझ्या नवरा कसा टम फुगीन तर माझ्या बहिणीला काय सांगितलं, माझ्या बहिणीला काय सांगितलं.
ठीक आहे शांताबाई, जाय मग. झाला काय गुड्डे स्वयंपाक झाला काय? अन्न मला वाढून, रोशनीचे बाबा येतील ना, वावरात जा लागते म्हणत. रिकामी नाही आम्ही तुम्हाला वाढून द्यासाठी. लोकांसमोर मला बेइज्जती करता तुम्ही. मी अजिबात स्वयंपाक करत नाही आता, फक्त श्यामचा आणि मया आणि माझ्या सासऱ्याचा स्वयंपाक करत जाईन. तुम्ही एकट्या एकटीचा स्वयंपाक करत जा तुम्ही. आणि तुम्ही कधी म्हणसाल दोघांचा करतो मग मी. तुमचं पाहत बसा तुम्ही काय आहे तर. कधी बी पाहिशीन तर हेवळ तेवळ हेवळ तेवळ. जाऊ दे ना, मी सांगतो रोशनीच्या बाबाला येऊ दे. सविता, मी ती वाट पाहून राहिलो आणि तू मस्त असते बसली शांत दे ना. तरी माणसं उभी आहेत वावरात जायसाठी. तू काय म्हणस, मी डबा घेतला की आली. रोशनीचे बाबा, तुम्ही माझ्यावर ठसन करू नका. आता तुमची सून मला घालून पाडून घालून पाडून बोलली. मी म्हणते तुमचा स्वयंपाक करत नाही, अलग निघतो म्हणते. मी बिचारी काही शब्दही बोलली नाही तिले. पाहून घ्या. आणि तुम्ही बी बोलून राहिले मला अजून. बोला बोला, नाहीतरी मी सगळ्या घरात शिल्लकची जा. सविता शांत राह. सुनबाई आंध्रा डब्बा आंध्रा स्वयंपाक झाला असेल तर. आली आली बाबा.
बाबा, घ्या डब्बा. मी तर तुमची किती वेळची वाट पाहून राहिली डब्यासाठी. ठीक आहे पोरी, दे. सविता, चल लवकर वावरात, चाटा देऊन राहिली. अहो माय बाई, सासूला अशी बोलते, सासाला अशी बोलते. बरं बरं, थांब म्हणा तू. घे ना म्हणा आता, कशी सनकली माझ्या सासूची. अशानं तरी बदलवीन. आता सगळ्या रस्त्यानं माझ्या सासूच्या मनात तोच विचार, मला सून अशी बोलली, सासारे डब्बा दिला. घे ना म्हणा, घे.
गंगूबाई आहे काय घरी? गंगूबाई आली आली.
शांताबाई, हे काय केलं शांताबाई? मनीषा तर गेली पप्पूच्या घरी, ऐकलं मी. काऊन शांताबाई असं केलं?
गंगूबाई, शांत राह तू. आता तिच्या आईनं ऐकलं नाही ना, त्या पोराच्या नशिबात असेल ना तर सगळं बरोबर होते. तू काही टेन्शन नको घेऊ. माझ्या नाताचा बारशाचा कार्यक्रम आहे उद्या, ये जो मग.
ठीक आहे शांताबाई, येतो.
मंडळी, तुम्ही पण या रिंकूच्या बाळाचं नाव ठेवायसाठी. सगळ्यांनी नावाची कमेंट करा. शांताबाई त्याच्यातून निवडून एखादं नाव ठेवीन नक्कीच. खूप जणांच्या नावाच्या पण कमेंट आल्या. चला मग आपण काही जणांची नावं घेऊ. शांताबाईले खूप घाई आहे हो. शांताबाईच्या घरी तब्येतीचं वातावरण चालू आहे, त्याच्यामुळे शांताबाई मोठे मोठे व्हिडिओ बनवू शकून नाही राहिली. थांबा, ते दिवस बदलूनच जातील. शांताबाई तुमच्यासाठी मोठमोठे व्हिडिओ आणीन, नवीन नवीन व्हिडिओ आणीन. आशाताई वानखडे, अर्चना सवई, रेखा शेंद्रे, सोनू वैराळे, पुष्पा पांडे, संगीता ठाकूर. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा, शेअर पण नक्कीच करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.